आता लगेचच लालबागच्या राजाचं विसर्जन होणार आहे. आपण थेट गिरगाव चौपाटीवरती जातोय. अगदी थोड्या वेळातच लालबागच्या राजाचं आता विसर्जन होणार आहे आणि या सगळ्या कोळी बांधवांच्या होड्या देखील बाप्पा सोबतच समुद्रामध्ये उतरलेल्या आहेत. खोल समुद्रामध्ये नेऊन बाप्पाचं विसर्जन केलं जाणार आहे. लालबागच्या राजाची ही परंपरा 1934 पासून चालत आलेली आहे. 1934ला या मंडळाची स्थापना झाली होती आणि तिथपासून हा बाप्पा बसवला जातो. तेच रूप, तोच चेहरा आणि तोच आकार, तेच रूप पाहून खरंच विलोभनीय हे रूप पाहून मनाला आनंद मिळत असतो. लाखो भाविक या सगळ्या 10-11 दिवसामध्ये बाप्पाचं दर्शन घेत असतात आणि आत्ता बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. गेल्या 10 दिवसांपासून, 11 दिवसांपासून जी अविरत सेवा बाप्पाची या सगळ्याच गणेश भक्तांकडून करण्यात आलेली आहे, त्यासाठी या मूर्तिरूपे गणेशाची सेवा ही आता काही काळ म्हणजे अगदी पुढच्या वर्षीपर्यंत त्यांना करता येणार नाहीये. त्यामुळे त्यांचं अंतःकरण जड झालेलं आहे. आणि आपण पाहिलं नुकतंच समुद्र राजाने देखील बाप्पाचे चरण स्पर्श केलेले आहेत आणि आता बाप्पाचं विसर्जन होत आहे. गणेशाचं विसर्जन केलं जात आहे, लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जात आहे आणि सगळीच मंडळी हा क्षण पाहण्यासाठी तिष्ठत उभी होती आणि आता लालबागच्या राजाचं विसर्जन होत आहे. लालबागचं राजाचं विसर्जन झालेलं आहे आणि कालपासून जो सुरू असलेला मिरवणुकीचा प्रवास आणि विसर्जन, आणि आपण पाहतोय तिथले जे सगळे भक्त आहेत बाप्पाला शेवटचं निरोप देत आहेत, पुढच्या वर्षी लवकर या असं बाप्पाला आवाहन केलं जात आहे. आणि आता लालबागच्या राजाचं विसर्जन होतानाची ही दृश्य आपण पाहतो आहे. जय महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांना ही दृश्य आम्ही दाखवतोय. लालबागच्या राजाचं विसर्जन अगदी प्रथेनुसार, परंपरेनुसार केलं जात आहे. या सगळ्या होड्या बाप्पाच्या विसर्जनासाठी या खोल समुद्रामध्ये उतरलेल्या आहेत आणि आता शेवटचं दर्शन हे आपल्याला घडतं आहे. बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आपण ही ताजी दृश्य जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना दाखवतो आणि हाच क्षण बघण्यासाठी खरं तर इतक्या वेळापासून सगळेच भक्त थांबले होते बाप्पाला निरोप देण्यासाठी. बाप्पाला निरोप देता यावा शेवटचा आणि पुढच्या वर्षी बाप्पा परत या असं आवाहन बाप्पाला करता यावं म्हणून आतापर्यंत ह्या क्षणासाठी सगळेच भक्त थांबले होते, सगळ्यांच्या जीवाची घालमेल होत होती आणि आत्ता तो क्षण आलेला आहे. बाप्पाला शेवटचा निरोप दिला जातोय. लालबागच्या राजाचं आता विसर्जन होत आहे आणि अर्थात पुढच्या वर्षी लवकर या ही भावना मनामध्ये आहेच. गेले 2 ते 3 महिने या बाप्पाच्या स्वागतासाठी आणि बाप्पाच्या सेवेसाठी अविरत कार्य करणारी ही सगळी मंडळी बाप्पा सोबत तिथे उपस्थित आहेत आणि आता साश्रू नयनाने जड अंतःकरणाने बाप्पाला निरोप दिला जातोय. आणि कालपासूनचा हा सगळा विसर्जन मिरवणुकांचा प्रवास आम्ही जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना दाखवलेला आहे. ही विहंगम दृश्य आम्ही आपल्याला दाखवतो आहोत. बाप्पाला निरोप देतानाचा, बाप्पाचं विसर्जन होतानाची ही दृश्य पाहावी असं प्रत्येकाला वाटत असतं, पण प्रत्येक जण या गिरगाव चौपाटीवर पोहोचू शकत नाही आणि त्यामुळे टीव्हीच्या माध्यमातून घर बसल्या ही दृश्य आपल्याला पाहता येत आहेत. लालबागच्या राजाचं विसर्जन होत आहे. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी प्रत्येकालाच यावंसं वाटतं, एकदा तरी मुखदर्शन व्हावं असं वाटत असतं आणि त्यामुळे ठिकठिकाणहून फक्त राज्यामधून नाही, मुंबईमधून नाही, राज्यामधून नाही, तर राज्याच्या बाहेरून देखील मंडळी बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी या 10-11 दिवसामध्ये येत असतात. आणि आत्ता शेवटच्या क्षणी सुद्धा म्हणजे ज्यावेळी बाप्पाला निरोप दिला जातोय, बाप्पाचं विसर्जन केलं जातंय, त्यावेळी सुद्धा किनाऱ्यावर अशीच मंडळी लाखोंनी भक्त मंडळी तिथे जमलेली आहेत. कारण बाप्पाचं मुखदर्शन व्हावं, पुढच्या वर्षी बाप्पा येणार आहे तोपर्यंत ते रूप आपल्या डोळ्यांमध्ये साठवावं, आपल्या मनामध्ये साठवावं, आपल्या मोबाईलमध्ये कॅमेराबद्ध करावं, त्याचं छायाचित्र आपल्या मोबाईलमध्ये घ्यावं, या सगळ्यासाठी हे तिथे थांबलेले होते. आणि आता आपणही पाहतोय पोलीस कर्मचारी देखील आपल्या मोबाईलमध्ये ती छायाचित्र टिपताना आपल्याला दिसत आहेत. बाप्पाचं विसर्जन होतानाची ताजी दृश्य टिपताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे ड्युटीवर असलेल्या, कामावर असलेल्या या पोलीस कर्मचाऱ्यांना सुद्धा तो मोह आवरत नाहीये, कारण पुढच्या वर्षीपर्यंत बाप्पा या छायाचित्रांच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सोबत असणार आहे आणि त्यासाठी ही छायाचित्र टिपण्याचा अट्टाहास केला जातो आहे. आणि अशा पद्धतीने बाप्पा विसर्जन बाप्पाचं झालेलं आहे. लालबागच्या राजाला विसर्जित करण्यात आलेलं आहे आणि ज्यांना ज्यांना हे विसर्जन पाहता आलेलं नाहीये, तिथे उपस्थित राहून पाहता आलेले नाहीये, त्या सर्वांना टीव्हीच्या माध्यमातून ही दृश्य पाहता येत आहेत. पुढच्या वर्षी लवकर याचं आवाहन बाप्पाला करून बाप्पाला आता निरोप देण्यात आलेला आहे. गेले काही महिने गणेशोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण परिसर हा, हे संपूर्ण राज्य भारत हा अगदी मंगलमय वातावरण खरं तर झालं होतं. गेले 2 ते 3 महिने ही सगळी लगबग आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्याची आता कुठेतरी त्याला छोटासा विराम मिळतो आहे. पुढच्या वर्षीपर्यंत विराम मिळतो आहे. बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे, मात्र पुढच्या वर्षी बाप्पा खरंच लवकर येणार आहेत. अगदी ऑगस्टमध्ये बाप्पांचं आगमन होणार आहे, त्यामुळे ती आस लागलेली आहे. एका डोळ्यामध्ये अश्रू आहेत, एका डोळ्यामध्ये हसू आहे. मिश्र संमिश्र भावना या सगळ्यांच्याच मनामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहेत. कोळी बांधवांनीचा हा खरं तर मान असतो या बाप्पाचा आणि त्यामुळे ते देखील मोठ्या संख्येने इथे उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अगदी मुखदर्शन शेवटपर्यंत मुखदर्शन बाप्पाचं आम्ही आपल्याला करवतो आहोत. लालबागच्या राजाचं विसर्जन झालेलं आहे, तर त्यांचं विसर्जन होतानाचीही ताजी दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतो आहोत. आणि अगदीच या सगळ्या 10-11 दिवसांच्या काळामध्ये ज्यांना बाप्पाचं दर्शन घेता आलेलं नाहीये त्या सर्वच जणांना ते दर्शन घेता यावं, विसर्जन नेमकं कसं होतं, कसं केलं जातं आणि बाप्पा विसर्जित होण्याचे ते विसर्जित होतानाचे ते क्षण पाहता यावेत असं सगळ्यांनाच वाटत असतं, मात्र ते शक्य नसतं. मात्र टीव्हीच्या माध्यमातून हे क्षण आम्ही घराघरामध्ये पोहोचवतो आहोत. तर यावर्षी बाप्पाचं आगमन झाल्यापासूनचा जो आनंद होता, उत्साह होता, तोच शेवटपर्यंत कायम राहिलेला आपण पाहिलेला आहे. बाप्पाचं विसर्जन होत आहे, अगदी मुखाकडचा भाग विसर्जित होण्याचा राहिलेला आहे आणि हा सगळा शेवटपर्यंतचा सण डोळ्यात जो क्षण आहे तो डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा आहे, मनात साठवून ठेवण्यासारखा आहे आणि अर्थात कॅमेराबद्ध तर तो झालेलाच आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी जोपर्यंत बाप्पा येत नाहीत, पुन्हा एकदा मंडप सजत नाहीयेत, पुन्हा एकदा मंडळं गजबजत नाहीयेत, पुन्हा एकदा घरोघरी ते उत्साहाचं वातावरण निर्माण होत नाहीये, तोपर्यंत हे व्हिडिओ, ही छायाचित्र आपल्यासोबत असणारच आहेत. आणि या छायाचित्रांकडे पाहून पुढच्या वर्षी देखील याच आनंदाने, याच उत्साहाने बाप्पाचं स्वागत करण्याची प्रेरणा आपल्याला मिळत राहते, ती आशा आपल्याला असते आणि त्याच दृष्टीने आपण हे संपूर्ण वर्ष काम करत असतो. आणि पुन्हा एकदा बाप्पा आपल्याला ती ऊर्जा देऊन जाणार आहे, द्यायला येणार आहे. आत्ता तर तो देऊन जातोच आहे, मात्र पुढच्या वर्षी पुन्हा एकदा तीच ऊर्जा प्रदान करण्यासाठी, वर्षभर काम करण्याची ऊर्जा प्रदान करण्यासाठी म्हणून पुन्हा एकदा येईल या आशेने बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला जातोय. आता इथून पुढे अगदी पुढचं वर्ष येईपर्यंत कामासाठी लागणारी ऊर्जा आणि दैनंदिन आपल्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी लागणारी ऊर्जा, लागणारे साहस, हे सगळं बाप्पा आपल्याला देऊन जातोय. ती शक्ती आपल्याला बाप्पा देऊन जातो आहे आणि पुढच्या वर्षी तो पुन्हा एकदा हीच शक्ती आपल्याला प्रदान करण्यासाठी येणार आहे. आणि त्यामुळे आता त्याला शेवटचा निरोप हा दिला जातोय. अगदी शेवटपर्यंत ही दृश्य आपण पाहतो आहोत.
आणि खरं तर अंतःकरण खूप जड होतंय, गलबलून येत आहे. मात्र पुन्हा एकदा बाप्पा येणार आहेत, पुढच्या वर्षी येणार आहेत ही आस मनाला आहे. त्यामुळे लालबागच्या राजाचं विसर्जन होतोय, ही दृश्य आपण पाहतोय. खरं तर गलबलून टाकणारा क्षण आहे हा. तर खरं तर गलबलून टाकणारा क्षण आहे, बाप्पाचं विसर्जन होत आहे आणि डोळे पाणावलेले आहेत, अंतःकरण जड झालेलं आहे. मात्र तरी देखील बाप्पाला निरोप द्यावा लागतोय. पुढच्या वर्षी तो येणार आहे आणि त्याचसाठी बाप्पाला आता निरोप द्यावा लागतो आहे. पुढच्या वर्षी तीच ऊर्जा बाप्पा आपल्याला देणार आहे, सतत वर्षभर काम करण्याची ऊर्जा आपल्याला मिळवून देणार आहे, म्हणून आपल्याला बाप्पाला आता निरोप द्यावा लागतोय. आणि आता शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही ही दृश्य आपल्याला दाखवतो आहोत आणि इथे उपस्थित असलेले सगळेच ते कॅमेराबद्ध करून घेत आहेत. इथे पोलीस कर्मचारी देखील उपस्थित आहेत, तेही देखील आपल्या कॅमेऱ्यामध्ये हे क्षण टिपताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि हीच ते क्षण, ही ती छायाचित्र ही कायम आपल्यासोबत पुढच्या वर्षीपर्यंत असणार आहे आणि आपल्याला ती ऊर्जा मिळवून देणार आहे, जेणेकरून बाप्पाचं त्याच दिमाखामध्ये पुन्हा एकदा आपण स्वागत करणार आहोत, त्याच उत्साहामध्ये आपण बाप्पाचं स्वागत करणार आहोत. आणि ज्या पद्धतीने याही वर्षी आणि मागची कित्येक वर्ष बाप्पाचं आपण आगमन करतो आहोत, हर्षोल्लासामध्ये बाप्पाचं आगमन करतो आहोत, वाजत गाजत बाप्पाचं आगमन सोहळा पार पडतोय, त्याच पद्धतीने पुढच्याही वर्षी बाप्पाचा आगमन सोहळा अशाच पद्धतीने पार पडणार आहे. ज्या पद्धतीने संपूर्ण 10-11 दिवस बाप्पाची सेवा करण्यामध्ये गेलेले आहेत, बाप्पासाठी सगळ्या यंत्रणा कामाला लागल्या होत्या, बाप्पासाठी सगळ्या घरोघरी त्याच्या मागे मागे केलं जात होतं, त्याला आवडीचे पदार्थ, बाप्पाला आवडणारे मोदक, हे सगळं घरोघरी बनत होतं, या मंडळामधून बनत होतं. ती आरास, तो मंडप, ते देखावे, हे सगळं पुन्हा नव्याने करायचं आहे आणि म्हणून ती ऊर्जा आपल्याला पाहिजे आणि त्यासाठी बाप्पाला आता निरोप द्यावा लागतोय. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आपण ही दृश्य पाहतोय आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, अगदी शेवटचा क्षण इथे आलेला आहे आणि बाप्पाला आता विसर्जित केलेलं आहे, लालबागच्या राजाचं विसर्जन आता झालेलं आहे.
जान्हवी, ज्या बाप्पाकडे मागणं मागत होते, ज्या बाप्पाची मिरवणूक 24 तास ते 22-23 तास या ठिकाणापर्यंत आलेली आहे, त्या बाप्पाला आता निरोप जो आहे तो भाविक भक्तांनी दिलेला आहे. बोटीवरती पाहिलं तर अंबानी देखील आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या लालबागच्या राजाचं विसर्जन जे आहे ते झालेलं आहे आणि हायड्रोलिकच्या माध्यमातून हे विसर्जन होत असतं. आणि आता लालबागच्या राजाने अखेरचा निरोप जो आहे तो भाविक भक्तांचा घेतलेला आहे आणि पुढच्या वर्षी लवकर या हे वचन भाविकांनी त्या लालबागच्या राजाला दिलेलं आहे. गेले 20 ते 22-23 तास या राजाची मिरवणूक मुंबईतून निघाली होती आणि ह्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अलोट गर्दी देखील या राजासोबत होती. आपण जर पाहिलं तर फक्त त्याच बोटीवरती नाही तर संपूर्ण समुद्राच्या चौफेर बाजूनी त्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी पोहोचलेले होते. जसे चरण या लालबागच्या राजाचे या समुद्राला लागले त्यावेळेस देखील मोठा जयघोष जो आहे तो लालबागच्या राजाच्या नावाने करण्यात आला होता आणि आता अखेर हा लालबागचा राजा जो आहे तो विसर्जन झालेला आपण पाहायला मिळतोय. खरं तर भाविकांमध्ये आणि लालबागच्या राजा मंडळातील सर्वच कार्यकर्त्यांमध्ये एक भावपूर्ण वातावरण आहे. ज्या राजाला आपण 10-11 दिवस त्या मंडपामध्ये पूजलेला आहे त्याच्या भक्तांची जी अलोट गर्दी होती त्या अलोट गर्दीचं नियोजन केलेलं आहे. आता ते उद्यापासून नसणार आहे. आता तो मंडप आजपासून काढायची तयारी सुरू होणार आहे. मात्र आता लालबागच्या राजाला विसर्जन निरोप घेतला असला तरी सुद्धा पुढच्या वर्षी लवकर याचं वचन त्या राजाला दिलेलं आहे आणि त्यामुळे आता इथून पुढच्या वर्षीपर्यंतचा जो काही प्रवास आहे किंवा पुढच्या वर्षीपर्यंत आता हा जो भाविक भक्त आहे तो आपल्या बाप्पाची वाट बघणार आहे, कारण बाप्पाला आपण वचन दिलेलं आहे की पुढच्या वर्षी लवकर या. त्यामुळे या बाप्पाचं आता विसर्जन झाल्यानंतर सर्वच भाविकांची आता आतुरता पुढच्या वर्षीच्या गणेशोत्सवाची असणार आहे. त्यामुळे ही संपूर्ण गर्दी आपण पाहतोय, समुद्रावरती अलोट गर्दी आहे. या राजाला आता विसर्जित करण्यात आलेला आहे आणि या राजाच्या प्रती असलेली भावना किंवा या 10-11 दिवसांच्या आठवणी घेऊन हा सर्व संपूर्ण कार्यकर्ता भाविक भक्त या ठिकाणी आलेला आहे. सर्वच कॅमेरे जे आहेत ते लावण्यात आलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून क्षणाक्षणाची दृश्य जे आहेत ते आपल्यापर्यंत पोहोचत आहेत आणि आता लालबागचा राजा विसर्जित झालेलाच आहे.
जी जी अगदीच अगदीच कुणाल, खरं तर आपण पाहिलं इथे सुद्धा जे पण इथे त्या बोटींवरती जे सगळे गणेश भक्त होते त्यांनी देखील आपल्या कॅमेरामध्ये ही दृश्य टिपलेली आहेत.
जान्हवी.
शेवटचं म्हणजे पुढच्या वर्षीपर्यंत बाप्पा येईपर्यंत ती छायाचित्र आपल्या सोबत राहावीत, ते क्षण आपल्या सोबत राहावेत यासाठी ही छायाचित्र टिपण्यात आलेली आपण पाहिली.
नक्कीच एकंदरीतच लालबागचा राजा आता पूर्णपणे विसर्जन झालेला आहे. बाप्पाचा निरोप सर्वांनी घेतलेला आहे. मात्र हा बाप्पा पुढच्या वर्षी पुन्हा येईपर्यंत एक ऊर्जा देण्यासाठी, तीच ऊर्जा पुन्हा पुन्हा मिळण्यासाठी या बाप्पाचं छायाचित्र घेण्यासाठी सर्वच जण आतुरलेले होते आणि यात आतुर भावनेने त्यांनी या बाप्पाचे छायाचित्र घेतलेले आहेत आणि समुद्राने देखील आता बाप्पाला घरी घेऊन जाण्यासाठी, गावाला घेऊन जाण्यासाठी आपल्यामध्ये सामावून घेतलेलं आहे असं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. आणि बाप्पा आता गावी निघालेले आहेत. शेवटचा निरोप त्यांनी भक्तांचा घेतलेला आहे. खरं पाहायचं झालं तर मखरातून बाप्पा ज्यावेळेस बाहेर निघतात त्यावेळेस त्यांचा चेहरा देखील पाणावल्यासारखा दिसतो आणि त्याच भावनेने आता लालबागचा राजा जो आहे तो विसर्जन झालेला पाहायला मिळतोय.
जी
भाविकांचा अखेरचा निरोप घेतलेला पाहायला मिळतोय आणि 22-23 तासांचा जरी थकवा असला तरी सुद्धा हा थकवा नाहीसा करणारा हा लालबागचा राजा आहे आणि सर्वच कार्यकर्ते त्याच उत्साहामध्ये 23 तासानंतर देखील लालबागच्या राजाला निरोप देताना पाहायला मिळत आहेत.
जी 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 अगदीच अगदीच कुणाल, तुम्ही जसं म्हणालात तसं जसं गणेश भक्तांना गलबलून आलेलं आहे तसं त्या मूर्तीला देखील, मूर्तीच्या चेहऱ्यावर देखील आपल्याला तीच भाव दिसून येत आहेत.
जान्हवी.
खरं तर बाप्पालाही आपल्याला सोडून जावंसं वाटत नाहीये, मात्र पुढच्या वर्षी पुन्हा एकदा येण्यासाठी जावंच लागतं आणि तीच भावना या सगळ्यांच्या मनात जशी दिसते तशी ती बाप्पाच्या चेहऱ्यावर सुद्धा कुठेतरी दिसून येते. धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर बाप्पाचं विसर्जन आता झालेलं आहे आणि आणखी जे काही गणपती राहिलेले आहेत सार्वजनिक मंडळांचे गणपती त्यांचं देखील आता विसर्जन होतच आहे. मात्र इतक्या दिवसांपासून सुरू असलेला हा गणेशोत्सव याला थोड्या दिवसांसाठी म्हणजे अर्थात वर्षभरासाठी आता विराम लागलेला आहे. पुढच्या वर्षी बाप्पा पुन्हा तीच ऊर्जा देण्यासाठी आपल्यासोबत असणारच आहेत. मात्र तोपर्यंत ह्या गणेशोत्सवामध्ये जी काही ऊर्जा आपल्याला प्रदान केली ती पुढच्या वर्षीपर्यंत आपल्यासोबत असणार आहे. तर मुंबईमधून आता आपण पुण्यामध्ये जातोय. पुण्यामध्ये भाऊसाहेब रंगारी गणपतीचं विसर्जन होतोय. आपण पुण्यामधली आता ताजी दृश्य पाहणार आहोत.
तर पुण्यामध्ये भाऊसाहेब रंगारी गणपतीचं आणि इतर अनेक सार्वजनिक मंडळामधील गणेशाचं विसर्जन आता इथे होत आहे. आणि इथे देखील जशी आपण मुंबईमध्ये गर्दी पाहिली तशीच पुण्यामध्ये देखील ही गर्दी आपण गणेश भक्तांची पाहतो आहोत आणि त्यांचे देखील कॅमेरे, त्यांचे देखील मोबाईल सरसावलेले आहेत ही शेवटची बाप्पाची छायाचित्र टिपण्यासाठी म्हणून. आणि इथे तेवढीच अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. वाजत गाजत बाप्पाची मिरवणूक आणण्यात येते आहे आणि आता अगदी काही वेळामध्येच भाऊसाहेब रंगारी गणपतीचं देखील विसर्जन होणार आहे. सर्वच मंडळी इथे दर्शनासाठी उपस्थित आहे आणि इकडे सुद्धा पुण्यामध्ये सुद्धा कालपासून या मिरवणुका सुरू आहेत. अगदी संध्याकाळपर्यंत आपल्या प्रतिनिधींनी ज्याप्रमाणे माहिती दिली अगदी संध्याकाळपर्यंत या मिरवणुका असणार आहेत. या पद्धतीने पुण्यामध्ये जर आपण पाहिलं तर वाहतुकीची मोठी समस्या असते, वाहतूक कोंडीची, मात्र शिस्तबद्ध पद्धतीने इथे देखील वाहतुकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे कोणताच त्रास कोणालाही होत नाही. आणि जरी त्रास होत असेल तरी सुद्धा बाप्पासाठी तेवढं ॲडजस्ट केलं जातं. आणि या संदर्भात बोलण्यासाठी म्हणून आपल्यासोबत आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे हे जोडले गेलेले आहेत. अजिंक्य, पुण्यामध्ये देखील आता नुकतंच मुंबईमध्ये लालबागच्या राजाचं विसर्जन झालेलं आहे, पुण्यामध्ये भाऊसाहेब रंगारी गणपतीचं देखील आता विसर्जन होत आहे. अजिंक्य.
हो, नक्कीच. खरं तर काल सकाळी 10:30 वाजल्यापासून बाप्पाची विसर्जन मिरवणूक सुरू झालेली आहे. 24 तास उलटून गेलेले आहेत. आतापर्यंत पुण्यातील अलका चौकातून 117 मंडळ पुढे गेलेले आहेत. म्हणजेच मुठा नदी पात्राच्या पुढील जो विसर्जन घाट आहे अलका टॉकीज चौकाच्या पुढचा, तिकडे गेलेले आहेत.
जी जी
तर काही मंडळांचं विसर्जन अजून बाकी आहे. हळूहळू अलका चौकात मंडळ जी आहेत ती येत आहेत. काही वेळापूर्वी खरं तर सकाळी 7:30च्या सुमारास अलका टॉकीज चौकात पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचं आगमन झालं होतं. त्यानंतर त्या ठिकाणी काही वेळ थांबल्यानंतर पुढे विसर्जन घाटाकडे भाऊसाहेब रंगारी गणपती निघाला होता आणि काही वेळापूर्वीच विसर्जन देखील झालेलं आहे. सकाळी 8 वाजल्यापर्यंत 117 मंडळ जे आहेत ते अलका चौकातून पुढे निघाले होते. तर आणखी काही मंडळ जे आहेत ती बाकी आहेत. दुपारीपर्यंत ही सगळी विसर्जन मिरवणूक सुरू राहण्याचा अंदाज वर्तवला जातोय. खरं तर काय 24 तास उलटूनही गणेश भक्तांमध्ये आणि पुणेकरांमध्ये उत्साह पाहायला मिळतोय आणि ही जी मिरवणूक आहे ती काल सकाळी 10:30 वाजल्यापासून आतापर्यंत जी आहे ती सुरूच आहे.
अगदीच अगदीच आपण पाहिलं भाऊसाहेब रंगारी गणपतीचं विसर्जन झालंय तुम्ही म्हणालात आणि अजूनही काही गणपतींचं विसर्जन होणं बाकी आहे. मात्र गणेश भक्तांची रीघ आपल्याला तेवढीच पाहायला मिळते. कालपासून जे गणेश भक्त इथे उपस्थित आहेत किंवा मिरवणुकी दरम्यान एकंदर चालत आहेत, आता सुद्धा तेवढीच गर्दी आपल्याला तिथे पाहायला मिळते. अजिंक्य.
हो, नक्कीच. खरं तर काल देखील 10:30 वाजल्यापासून ही मिरवणूक सुरू झाल्यानंतर उन्हाचा चटका जो आहे तो मोठ्या प्रमाणात पुण्यात पडलेला पाहायला मिळालं किंवा आता देखील पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ऊन लागते, परंतु या उन्हातही गणेश भक्त जे आहेत ते ही मिरवणुकीचा आनंद घेत आहेत, जल्लोषात आपल्या बाप्पाला निरोप देत आहेत. खरं तर 10 दिवस जे आहे ती मनोभावे सेवा या सर्व गणेश भक्तांनी आपल्या बाप्पाची केलेली आहे आणि हा जो विसर्जनाचा क्षण आहे तो आपल्या मोबाईलमध्ये आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी हे गणेश भक्त जे आहेत ते मिरवणुकीबरोबर चालत चालत मुठा नदी पात्रा शेजारी असलेल्या विसर्जन घाटापर्यंत जात आहेत. ऊन असलं तरी हे गणेश भक्तांची रीघ जी आहे ती कमी होताना पाहायला मिळत नाहीये. मोठ्या प्रमाणात काल सकाळीपासून गणेश भक्त जे आहेत ते या मिरवणुकीत सहभागी होत आहेत आणि पुढे पुढे ही अलका चौकातून पुढे पुढे मिरवणूक जाताना पाहायला मिळत आहे. जान्हवी.
अगदीच अगदीच अजिंक्य, आणि या सगळ्याचं नियोजन देखील अगदी उत्तमरित्या पार पाडलेलं आहे. प्रशासनाकडून म्हणा, पोलिसांकडून उत्तमरित्या या सगळ्या गोष्टींचं नियोजन करण्यात येत आहे अजिंक्य.
हो, नक्कीच. खरं तर या विसर्जन मिरवणुकीसाठी पुणे पोलीस दल असेल किंवा पुणे महानगरपालिका असेल यांनी सुंदर असं नियोजन केल्याचं पाहायला मिळालं. 6,500 पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो पुणे शहराच्या मध्यवर्ती भागात विसर्जन मिरवणूक ज्या मार्गाने निघते त्या विसर्जन मार्गावर जे आहे ते मोठ्या प्रमाणात पोलीस फाटा तैनात करण्यात आलेला आहे. वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते ठिकठिकाणी या विसर्जन मिरवणुकीवर लक्ष ठेवून असल्याचं देखील पाहायला मिळतंय. अगदी वरिष्ठ दर्जाचे अधिकारी काल सकाळी पासून जे विसर्जन मिरवणुकीच्या देखरेखीखाली आहेत ते आतापर्यंत देखील आपण पाहतोय की वरिष्ठ दर्जाचे अधिकारी जे आहेत ते अजून देखील या ठिकाणीच आहेत. त्याचबरोबर पुणे महानगरपालिकेने ठिकठिकाणी जे आहे ते आपले मदत केंद्र उभारलेले आहेत.
जी
जे मंडळ येत आहेत त्यांचं स्वागत देखील पुणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे.
जी
ठिकठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी दामिनी पथकं देखील तैनात करण्यात आलेले आहेत.
अगदीच अगदीच अगदीच.
CCTV कॅमेरे देखील बसवण्यात आलेले आहेत आणि जल्लोषात ही सगळी मिरवणूक जी आहे ती पुढे पुढे सरकते.
जी जी
दुपारपर्यंत मिरवणूक विसर्जन पूर्ण होईल अशी एक शक्यता वर्तवली जाते. पाहावं लागेल की किती वाजेपर्यंत ही गणेश विसर्जन मिरवणूक चालू राहते. जान्हवी.
अगदीच अगदीच अगदी. धन्यवाद अजिंक्य तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.